नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी कसं आहे, गावाकडे आता आहे ना थोडंसं पावसाळा पाठी सरतच आलाय. समुद्रामध्ये मस्तपैकी छान अशी मासेमारी व्हायला लागली आहे. कोकणातला पारंपरिक व्यवसायापैकी मासेमारी हा खरं तर प्रमुख व्यवसाय समजला जातो, शेती आणि मासेमारी. तर आमच्या या समुद्रातून छान छान असे मासे वाडी वस्त्यांमध्ये विक्रीसाठी आणले जातात आणि नक्कीच आज माझ्या घरी देखील असेच मासे विकत घेतले गेले आहेत. तर आज माझ्या घरी आहे ना मस्तपैकी माशांची रेसिपी तयार होणार आहे, मांदेली रस्सा आणि मस्तपैकी कुरकुरीत मांदेली फ्राय. मंडळी, कोकणातल्या या सध्याच्या दिवसांमध्ये सगळ्याच घरांमधून असा खमंग सुगंध येतो, कसला? माशांचा. तर चला मंडळी, घरी काय तयारी आहे या माशांच्या रेसिपीची आणि आजच्या जेवणाची ती बघूया. व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण आलो आहोत चुलीजवळ गावाकडच्या किचनमध्ये. तर आमच्या इकडे गावाकडे किचन बघा कसं आहे. सोनाली, काय बनवणार आहेस आज?
आज मांदेली घेतले.
अच्छा,
मांदेली साफ करून घेतले.
ओके.
मांदेली फ्राय आणि मांदेली रस्सा बनवणार आपण.
अच्छा, आपल्या कोकणी स्टाईलने.
हो, दोन्ही पण. हो.
अरे वा, बघा.
त्याला अगोदर हळद आणि मीठ थोडी लावून घेतले.
अच्छा,
आणि इकडे फोडणीसाठी तयारी.
काय काय घेतलंय?
एक कांदा घेतलाय, अर्धा टमाटर घेतलाय, हिरवी मिरची घेतली आणि आलं आणि लसूण थोडं ठेचून घेतलं आणि कोथिंबीर आणि कोकम घेतले
हां हां, अरे वा, हां, अच्छा, कोकम घेतलाय.
आणि गोडा मसाला.
अच्छा, गोडा मसाला घेतलाय. चला, एवढं सगळं साहित्य आहे. पहिलं काय फ्राय करणार आहेस की मसाला बनवणार आहे?
मसाला बनवणार.
अरे वा, चला मांदेली थोडंसं मसाला बघूया. मांदेली मसाला ग्रेव्ही आहे ना.
हो.
चला सुरू करूया.
आता आपण याला कोकमाचं पाणी लावून घेऊया.
अच्छा,
कोकम भिजत घालून ठेवलं होतं, आता ते लावून घेते मी याला.
बर, चव छान येते ना?
हो, आता हे थोडं लावून घेते असं.
अच्छा, पहिलं हळद आणि मीठ लावून ठेवलं होतं.
लावून घेतले. हो.
अच्छा,
आता हे थोडा वेळ असं ठेवून देऊया 10-15 मिनटं आणि मग आपण ह्याला फ्राय करून घेऊया.
हां, बरं बरं
आता आपण याला कोकम लावून घेतलं आहे आणि मी थोडी वरून कोथिंबीर पण टाकले.
बरं.
आणि आता आपण ह्याच्यामध्ये मसाले पण ॲड करूया.
अच्छा, काय मसाले टाकणार आहेस?
मसाले पण टाकून घेत. थोडी हळद परत थोडीशी घेते, अगोदर टाकले म्हणून थोडीशी टाकले.
हां, बरं
आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर घेऊया
बरं बरं.
आणि थोडा गरम मसाला पावडर, थोडी गरम मसाला पावडर.
अरे वा,
आणि आता हे मिक्स करून घेऊया.
अच्छा,
मीठ आपण अगोदर लावले म्हणून आता नाही घेत आहे.
बरोबर. हे आपण फ्राय करणार आहोत ना?
हो, फ्राय करणार.
त्याला चांगला मसाला लागला पाहिजे.
हो,
आणि त्याला किती वेळ ठेवायचं मॅरिनेट व्हायला?
10-15 मिनटं ठेवूया.
अच्छा, मग मसाला चांगला मुरतो.
मुरतो. हो
अच्छा, आता बघा मांदेली आम्ही एवढीच का घेतली आहे, तर आम्हाला एवढीच लागते. आम्ही घरी 4 माणसं आहोत, तर त्याच्यात बांगडा पण आहे, तर तो आपण काय दरवेळी दाखवलेला आहे, पण आता म्हटलं आज मांदेलीची रेसिपी होत होती, तर म्हटलं मांदेली तुम्हाला दाखवूया.
हो, आणि बांगडा पण घेतला.
कोणाकोणाला मांदेली फ्राय किंवा मांदेलीचा रस्सा किंवा सार आवडतो, आवर्जून कमेंट करून सांगा. याचा सार पण छान होतो आणि मांदेली फ्राय पण छान होत आहे.
आता मसाला लावून झालाय, आपण हे 10 मिनिटासाठी असं ठेवून देऊया.
बघा. बरं
आपण आता ती मांदेली थोडा वेळ मसाला लावून ठेवलेली आहे मसाला मुरण्यासाठी.
बरं.
तोपर्यंत आपण मांदेली कालवण बनवून घेऊया भातावर खाण्यासाठी.
अच्छा.
त्याच्यासाठी कांदा घेतलाय, अर्धा टमाटर घेतलाय, तिखटपणासाठी एक मिरची घेतली आणि कोथिंबीर घेतली थोडी आणि आलं लसूण थोडंसं ठेचून घेतलं.
बरं. अच्छा. बरोबर. हे मगाशी तू सांगितलंस ते मसाला रस्सा बनवण्यासाठी मांदेलीचा, आणि ते मग फ्राय करणार आहेस मसाला लावलास ते.
सांगितलं. हो हो हो, ते फ्राय करणार.
बरं, चला बघा इकडे छानपैकी मांदेली घेतले, एवढीशी पुरेशी आहे ना?
हो, बस होईल.
रशाला कमी लागते ना, फ्रायला जरा मजा येते कुरकुरवण्यासाठी.
हो, जास्त घेतले. हो, कुरकुरीत होते ना मांदेली.
हां
आता आपण फोडणी देणार आहोत याला.
हां.
त्याच्यासाठी मी टोप ठेवलाय, टोप आपला गरम झालाय आणि आता तेल घेते फोडणीसाठी. आता मी तेल घेते, अंदाजे 2 चमचे घेते.
अच्छा.
मी असंच नेहमी घेते, त्याच्यामुळे चमचा नाही घेत, मोजा असं अंदाजे घेते.
हां. बरोबर. चला 2 चमचे तेल टाकलंय आणि बघा चुलीवर बनवतोय त्याच्यामुळे विस्तव पण खाली मस्तपैकी पेटलाय.
बस झालं. हो.
चला मांजर बाहेर आली आहे, तर मांजर पूर्ण दोन्ही मांजर आमची ओरडतायत, कधी एकदा त्यांना घरी खायला मच्छी खायला मिळेल म्हणून.
आता लसूण आणि आलं टाकून घेते आधी.
तर ठेचून घेतलंय.
हो, ठेचून घेतलं.
बर.
आता हिरवी मिरची टाकते आणि थोडं हलवून घेते.
अच्छा.
आता लसूण आपली हे झाले, आपण आता कांदा टाकून घेते.
बरं.
कांदा जरा परतून घेते. आता कांदा थोडा आपला लाल होत आलाय, त्यामुळे टमाटर टाकून घेते.
बरोबर. थोडासा टमॅटो टाकूया.
हो,
कालवण आपल्याला काय 4 माणसांसाठी पाहिजे, त्याच्यामुळे काय आपण मांदेली पण जास्त घेतले नाही किंवा मसाले पण असे काही जास्त वापरणार नाही आहोत.
थोडंसं मीठ टाकते आणि आता हे परत परतवून घेते थोडा वेळ.
बरं.
कांदा टमाटर चांगला सॉफ्ट होईपर्यंत.
अच्छा.
मग नंतर मसाले टाकून घेऊया.
अच्छा.
आता आपला कांदा टमाटर एकदम सॉफ्ट झालाय आणि त्याला तेल सुटलंय व्यवस्थित. आता मी त्याच्यामध्ये मसाले टाकून घेते. 1 चमचा बेडगी मिरची घेते पावडर, 1 चमचा घेतले आणि थोडी गरम मसाला पावडर टाकले आणि थोडा आपला गोडा मसाला टाकले.
अच्छा. बरोबर. हां, हळद ऑलरेडी आपण टाकले मॅरिनेशनला, थोडंसं लावून ठेवलेले अगोदर.
हो, लावले लावले.
हां, हा गोडा मसाला टाकलाय.
हो, आणि आता हे मिक्स करून घेते.
बरोबर.
इथं परतवून घेते.
बरोबर. बरं, हे कधीपर्यंत परतवायचंय? थोडंसं तेल सुटेपर्यंत.
हो हो, थोडं तेल सुटेपर्यंत परतवून घेते आणि मग मांदेली टाकून घेते.
बरं.
आता आपला मसाला व्यवस्थित फ्राय झालाय.
हां.
आपण त्याच्यामध्ये आता मी मांदेली टाकून घेते. मसाल्याला तेल पण सुटलंय थोडं.
बरोबर.
आता मी टाकून घेते मांदेली. आता मांदेली परतवून घेते थोडा वेळ, त्याला मसाला लागण्यासाठी व्यवस्थित.
बरोबर.
आता 2 मिनिटं असं ठेवूया आणि मग पाणी ओतते थोडं.
हां, झाकून. बरोबर. हां.
झाकण लावून घेते 2 मिनिटं.
अच्छा, 2 मिनिटं झाकण लावून ठेवतेस. बरं, चला.
आता आपली 2 मिनिटं झाले.
हां.
आता मी याच्यामध्ये पाणी टाकून घेते.
बरं.
आता याच्यामध्ये पाणी टाकून घेते.
अच्छा. हां, थोडासा मसाला लागला असं वाटलं की पाणी टाकून घ्यायचं.
हो, की पाणी टाकून घ्यायचं.
चला, रंग बघ किती छान आला. थोडंसं आपल्याला सार पाहिजे, ग्रेव्ही पाहिजे, त्याच्यामुळे आपण पाणी जास्त टाकणार आहोत.
होय.
हां, आता एक उकळी येईपर्यंत आपण थांबूया आणि मग जेवणाच्या वेळी तुम्हाला सांगेन याची चव कशी आहे ती. आणि त्याचबरोबर आपण मांदेली फ्राय पण करणार आहोत. आता काय टाकतेस थोडं?
कोकम टाकते.
बरं, थोडंसं 2 कोकम टाकलंय, कोकमाचं पाणी वगैरे होतं ते टाकलंय.
कोकम.
चव खूप छान येते मच्छीमध्ये.
हो,
आमच्या कोकणामध्ये आवर्जून कोकम टाकलंच जातं,
कोकम असतं. हो, कोकम आंबटपणाने चव चांगली येते आंबट असलं की.
चांगली येते. बरोबर.
आणि थोडीशी कोथिंबीर टाकते.
अरे वा, झकास. हां, आता शेवटची गोष्ट राहिली होती ती म्हणजे चवीपुरतं मीठ.
मीठ राहिलं होतं. अगोदर घेतलं होतं ना, आणि मसाल्यामध्ये पण मीठ होतं म्हणून मी टाकलं नव्हतं.
हां, बरोबर. चला, चवीपुरतं मीठ टाकलंय. आता एक उकळी येईपर्यंत थांबूया.
हो. चुलीवरती आपण कालवण ठेवलंय, ते उकडतंय.
हां,
तोपर्यंत मी इकडे गॅसवरती मांदेली फ्राय करून घेते.
बरं.
आता आपण मांदेलीला रवा लावून घेते. तेल तापले.
अच्छा, तर ते तेल तापलंय आणि गॅस कमी केलाय.
तेल तापले. हो हो. ते असा रवा लावून घेतलाय.
हां.
आता एक एक तेलामध्ये सोडायचे.
अच्छा. हा हा हा, सुगंध भारी येतो. खरं तर आहे ना, मच्छी कोणाचं फ्राय करत असेल तर सुगंध बाहेर 2 घरात जातो ना.
हो, येतो लगेच.
हा
असा साधा कोलिम भाजला तरी पण मच्छीचा वास जातो.
हा, जातो, शेजाऱ्यांच्या घरामध्ये जातो.
हो.
मग विचारतात गावाकडे, काय ग बाय मच्छी घेतलीस का काय?
होय.
हा, मांदेलीचा सुगंध तर सगळीकडेच जातो.
मांदेली, बांगडा, बांगड्याचा पण आहे.
हा हा हा, बघा मांदेली कशी आपली मस्तपैकी छान अशी फ्राय होते.
हा हा, सुगंध तर भारी येतोय. असं मस्तपैकी दोन्ही बाजूने परतवून घ्यायचंय, पलटवून घ्यायचंय, बरोबर ना?
पलटवून, हो.
हा मंडळी, हे बघा छानपैकी असं परतवून घ्यायचंय, पलटवून घ्यायचंय.
हो.
आणि याला मच्छी फ्रायला थोडंसं तेल जास्तच लागतं, तर तुम्ही हे मात्र लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही मच्छी फ्राय कराल तर तेल थोडंसं जास्तच घ्यायचं नेहमीपेक्षा, त्यामध्ये छानपैकी असं मच्छी फ्राय होते.
जास्त घ्या. हो.
आता बघा याचा रवा थोडा थोडा सुटलाय, पण तेवढा मात्र चालेल, पण थोडासा कोटिंग धरलाय.
हो. हो. हे बघा, हे बघा कसं धरलंय मस्त.
हा, असं छान वाटतं ना कुरकुरीत खायला रव्यामध्ये.
हो.
सोनालीचा हा आवडता मासा आहे, कुरकुरीत खायला छान वाटतं ना सोनाली?
हो.
पापलेट आणि मांदेली, बोंबील आणि परत काय कोळंबी.
आणि बोंबील. हम्म.
चला, सुगंध तर भारी येतोय बघा. हा हा हा, किती वेळ ठेवायचा सोनाली?
शेकायला पाहिजे ना, दोन्ही बाजून शेकून घेऊया मग उतरायचं.
बरं, चांगलं शेकायला पाहिजे ना.
हो.
हां, त्याला झाकून नाही ठेवायचं ना?
हे नाही शेकलं. नाही, कशाला.
बरं, चला थोडा वेळ आपण वाट बघूया. आणि फ्राय कसं वेळ, किती वेळ लागतो ते अंदाजावरती आहे. तुम्ही गॅस वगैरे फास्ट केला तर लवकर पण होतं आणि जास्त वेळ हा करपतं, तर थोडंसं गॅस कमी करूनच तुम्ही हे शेकवा.
पण करपतंय ना.
हे बघा आता कडक झालेत कसे दोन मस्तपैकी छान असे. इकडे बघा आपली मांदेली मस्तपैकी फ्राय झालेली आहे. हा हा हा, सुगंध भारी येतोय. काढून घेतेस ना?
हो.
हार्डली 2 ते 3 मिनिटं ठेवावीच लागते ना
हो.
कडक व्हायला. कडक होईपर्यंत तुम्ही थोडीशी वाट बघायची, पेशन्स पाहिजेत मच्छी खायची तर छानपैकी. चला आपण आहे ना आता मस्तपैकी आपल्या ही मांदेली झालेली आहे. चला मंडळी, आपली मस्तपैकी मांदेली थाळी तयार झालेली आहे. आता या मांदेली थाळीमध्ये काय आहे तर मस्तपैकी मांदेलीचा रस्सा, मांदेली फ्राय आणि इकडे भाकरी आणि हा भात. सो आज आपण मस्तपैकी ही मांदेली जी काही तयार झाली आहे त्याची चव तुम्हाला सांगूया. चला मंडळी, दुपार झाली आहे आणि मस्तपैकी आता आपण मांदेली थाली खाऊन घेतोय. चला मंडळी, मांदेली कशी कुरकुरीत झाली ती तुम्हाला दाखवते बघा. झकास झाले. मांदेली कुरकुरीत झाले आणि छान झाले, टेस्टी झाले. रव्याचा क्रिस्पीनेस जाणवतो. नक्कीच अशा पद्धतीने ट्राय करा. चला मंडळी, थोडंसं मांदेली कुरकुरीत झाले, आता कालवण थोडंसं टेस्ट करून सांगतो. भारी झालं मांदेलीचं कालवण, अप्रतिम झाला. हे बघा मांजरं अशी येतात, त्यांना पण सुगंधा म्हणतात ना, मच्छीचा सुगंध आवरत नाही. घातलं तुला पण. चला पटकन जेवून घेतो, नाही ते मांजरं माझ्या ताटात तोंड घालतील. गावाकडे कोणाकोणाची अशी मांजरं आहेत ते पण कमेंट करा. आणि मांदेली थाळी किंवा मांदेली अशी पद्धतीने तुम्ही बनवून कधी कधी खाल्ली आहेत किंवा तुमच्या काय मांदेली खाण्याच्या आठवणी आहेत किंवा मग ही मांदेली तुमच्याकडे कशी बनवतात आवर्जून कमेंट करून सांगा. चला जेवायला या.